मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या तीस सप्टेंबर भव्य असं एक ओपन बैलगाडी शर्यत मैदान मानेवाडी कातरखटाव फाटीवरती हे मैदान मित्रांनो होणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही नंदींचे गट कोणते आहेत किंवा चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आपण पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, मैदानाला दोनशे सत्तर का ऐंशी गाड्यांचीच नोंद आहे. कारण मग माहीत असेल मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर मुसळधार पावसामुळे अतिशय नुकसान मित्रांनो शेतकऱ्यांचं पण झालेलं आहे. अतिशय जबरदस्त म्हणजे असा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सर्वत्रच झालेला आहे. त्यामुळं बऱ्याचशा बैलगाडी मालकांनी नोंद मित्रांनो बहुतेक केलेली नाही आहे. पण जेवढ्या काही चिठ्ठ्या नोंद झाल्यात त्याच्यामध्ये कोणत्या चिट गटामध्ये कोणत्या चिठ्ठ्या निघाल्या ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक दोनमध्ये गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनवरती दहा सरकार यांच्या पक्षाच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो, पहिल्याच गटामध्ये गट क्रमांक दोनमध्ये. त्याचबरोबर याच मैदानाच्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहावरती बकासूरच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती पाटकळकरांच्या पतंगच्या नावानं चिठ्ठी आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाच्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनवरती भुंगाडॉनच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक एकवरती एक भुंगाची चिठ्ठी आहे. म्हणजे भुंगाच्या जवळपास दोन चिठ्ठ्या आहेत मित्रांनो या मैदानात. गट क्रमांक सहा किंवा गट क्रमांक एकोणीसमध्ये तुम्हाला भुंगा पाळताना दिसेल. त्याचबरोबर अजय शेठ कलेडोन आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं जवळपास तीन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक बारामध्ये तास एक, गट क्रमांक चौदामध्ये तास चार आणि गट क्रमांक वीसमध्ये तास चार अशा तीन चिठ्ठ्या आहेत. त्यापैकी तुम्हाला पैरेकरांच्या आणि नानांच्या तेजा हा तुम्हाला त्या ठिकाणी नियोजनामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर या मैदानाच्या गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातवरती मानगरकरांच्या वादळच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. तसेच या मैदानाच्या गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने एक चिठ्ठी आहे. आणि याच मैदानाच्या गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती वेगळ्या शेवट सर्जाच्या नावाने एक चिठ्ठी आहे मित्रांनो. अशा काही चिठ्ठ्या या नंदीच्या मित्रांनो निघाले हे तुम्हाला या मैदानामध्ये त्यांच्या आणि पैरेकराच्या नियोजनानुसार मित्रांनो पळताना दिसतील. आणि याच्यामध्ये मित्रांनो बदल देखील गटामध्ये होत असतो, त्याचे अपडेट देखील आपण तुम्हाला चॅनलवरती देत असतो.
त्याचबरोबर मित्रांनो, आता आणखीन एक तुम्हाला प्रश्न पडणार म्हणजे अमरापूर ठिक या ठिकाणी उद्या एक आदतचं मैदान आहे आणि हे ओपन मैदान कातरखटाव या ठिकाणी आहे. या दोन्ही मैदानामध्ये मित्रांनो बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बकासूर कुठं पळणार, तर माझ्या मते तरी जवळपास नव्याण्णव टक्के बकासूर तुम्हाला मानेवाडी कातरखटाव ओपन मैदानामध्येच पळताना दिसेल. कारण अमरापूर मैदान हे मित्रांनो आधीच होणार होतं, पण पावसाच्या व्यत्यय आल्यामुळे हे मैदान पुढं ढकलण्यात आलं होतं. ते मैदान मित्रांनो उद्या घेण्यात आलेलं आहे. अमरापूरचं मैदान हे त्याची तारीख आधीच होती, ते पावसामुळे पुढं ढकलण्यात आलं होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देखील बकासूरची चिठ्ठी होती. आणि या उद्याच्या कातरखटाव मैदानामध्ये देखील बकासूरच्या नावानं चिठ्ठी आहे. तरी आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तरी बकासूर तुम्हाला ओपनच्याच मैदानामध्ये पळताना दिसेल. तरी देखील त्यामध्ये मित्रांनो काही बदल झाला किंवा बकासूरच्या नियोजनामध्ये काही अपडेट आपल्याला मिळाली तर ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपला channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.